हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज तुम्हाला दिसत असतील की दुपारची काय काय कामे असतात, पण ही काही कामे रोजची नसतात, महिन्यातून 1 ते 2 वेळाच असतात. तर 2 दिवस झाले शेंगदाणे आणले होते, पण मला काही ते भाजून ठेवणं झालेच नाही. फायनली मी आज मुहूर्त काढला, म्हणजे वेळ काढला आणि शेंगदाणे भाजायला घेतले. तर म्हटलं सगळे शेंगदाणे भाजून ठेवावेत, जेणेकरून शेंगदाणे खराब होत नाहीत आणि त्याचसोबत जर जेव्हा केव्हा आपल्याला अर्जंटमध्ये पाहिजे असतील तर आपण लगेच त्याचा वापर करू शकतो. पण जर भाजलेले नसतात तर मग परत ते भाजा, त्यामध्ये वेळ जाणार आणि काही बनवायचं आहे त्याला अजून जास्त वेळ लागतो. त्यामुळे आता सगळे मी शेंगदाणे आज भाजून ठेवणार आहे आणि मग थोडासा शेंगदाण्याचा कूट पण बनवून ठेवायचा. तर जी पहिली कढई घेतली ती थोडीशी मोठी नाही आहे, तर म्हटलं मोठ्याच कढईमध्ये डायरेक्टली भाजता येतील, कारण भरपूर शेंगदाणे आहेत. छोट्या कढईमध्ये भरपूर असा वेळ जाईल. त्यासोबत मग रवा पण होता, तर रवा पण आपण कधी पण भाजून ठेवायचा, पण भाजताना यामध्ये तूप नाही घालायचं, नॉर्मली भाजून ठेवायचा. तर नॉर्मली भाजून ठेवलेला रवा आपण कशासाठी पण कधी पण वापरू शकतो. त्यामुळे मग मी इथं तो पण भाजून ठेवते. आपल्याला उपमा बनवायचा असेल किंवा कधी शिरा बनवायचा तर त्यासाठी आपण डायरेक्टली असा वापरू शकतो आणि जाळ्यासुद्धा होत नाहीत. बरेच दिवस असा रवा राहतो, 2-2 महिने. तर त्यामुळे आता मी इथं दोन्ही पण भाजायला घेतलेलं आहे आणि एकीकडे शेंगदाणे आणि एकीकडे रवा अशा पद्धतीने इथे काम चालू आहे. तर जेव्हा पण आपण कुठलं पण किराणा सामान भरतो तर त्यावेळेला जेव्हा आपण आणल्यानंतर घरी सगळंच असं पद्धतीने व्यवस्थित करून ठेवायचं आणि हे भाजल्या भाजल्या पण लगेच कुठल्याच बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून नाही ठेवायचं, याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर मी आता दोन्ही पण माझं इथं भाजून झालं आहे आणि आता हे इथं मी थंड होण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर आज आमच्याकडे दही होतं बऱ्यापैकी, तर म्हटलं चला कढी बनवूया आणि मला कढी फारच आवडते, तर त्यासाठी मग मी दही आणि बेसन मिक्स करून घेते. आता कढी बनवायची आहे त्यासाठी आणि भरपूर दिवस झालं कढी खाल्ली नव्हती, तर म्हटलं चला आज आहे दही तर बनवूया आणि आपली इच्छा झाली तर कुठली पण गोष्ट करायला पाहिजे. त्यासोबत मी आज एक छान अशी रेसिपीसुद्धा बनवणार आहे आणि मेन म्हणजे मी ती फर्स्ट टाईमच ट्राय केली आहे. मलासुद्धा वाटलं नव्हतं की एवढी छान जमेल आणि एवढ्या लवकर संपेल पण. आणि अशात असंच होते, म्हणजे मी करताना पण खूप जास्त प्रमाणात कुठल्याच गोष्टी नाही करते. एक आपण घरात जेवढे माणसं आहे त्याच्यानुसारच थोडंसंच करायचं आणि म्हणजे कसं ते लवकर संपतं पण आणि आपल्याला पण ते करायला सोपं जातं. वाटलं तर परत अजून आपण नवीन 4-5 दिवसांनी करू शकतो किंवा ज्या कुठल्या स्वीट वगैरे पदार्थ असते तर ते 8-15 दिवसांनी परत आपण रिपीट करू शकतो. तर त्यामुळे मग मी म्हटलं चला बनवून पाहूया. तर माझ्याकडे मैदा होता आणि म्हटलं मैद्याचं काय काय बनवता येईल, तर शंकरपाळे बनवण्याचा माझा विचार चालू होता. पण शंकरपाळे बनवताना पण म्हटलं की अरे मी तर खारे शंकरपाळे बनवणार होते, पण म्हटलं की गोड खायची तर भरपूर इच्छा होईल ही माझी, तर मग गोड घरात काहीतरी खायला पाहिजे, त्यासाठी मग मी म्हटलं गोड शंकरपाळी बनवूया. पण नंतर परत ते पण म्हटलं की कॅन्सल करूयात. तर बघा इथे माझी कढी झालेली आहे आणि मस्त गरमागरम कढी खायला या तुम्ही पण, ज्यांना ज्यांना आवडते सगळ्यांसाठीच. मला तर खूप आवडते आणि कढी छान उकळली ना तर खूप छान टेस्ट लागते. आणि कढी बनवताना यामध्ये ना किंचित साखरसुद्धा घालायची. तर आमच्या टियाचं बघा इकडे ट्रेन लावली आहे आणि ट्रेन पाहणं चालू आहे टीव्हीमध्ये. बसते बऱ्याच वेळेला असं कधी कधी पाहत, कधी कधी नाही, तिच्या मूडवर असतं. तर बसली मग आता आज आणि मध्ये मध्येच खेळते सुद्धा. आणि हे तिनंच केलं आहे सगळं काम, तिचंच असतं हे. म्हणजे आजकाल ती घरामध्ये पाहते की मम्मी प्रत्येक वेळेला व्हिडिओ बनवत असते आणि ती जसं की पाहते की प्रत्येक गोष्टीचाच मी व्हिडिओ बनवते, असं कुठलं पर्टिक्युलर नाही की फक्त याचाच व्हिडिओ असतो, कारण माझं जे चॅनल आहे ते डेली ब्लॉगिंगचं आहे. तर ती पण प्रत्येक वेळेला व्हिडिओ काढत असते आणि फोटोसुद्धा काढत असते. तर चला मी इथे आज काय बनवणार आहे, तर माझ्याकडे थोडासा मैदा शिल्लक होता, 2 वाटी इथे मी मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि थोडासा अर्धा चम्मच सोडा घातला आहे. आणि यामध्ये मी आता अर्धी वाटी म्हणजे पाऊण वाटी आहे, अर्धी वाटीच्या पण थोडंसं जास्त घेतले, दही घेतले. तर अशा पद्धतीने हे पूर्ण मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी पहिल्यांदाच ही रेसिपी स्वतः ट्राय करते. म्हटलं की एक कशी बनते काय करून पाहायला काय हरकत आहे. आणि यामध्ये आता थोडंसं तूप गरम करून घालायचं आहे, म्हणजे माझ्याकडचं जे तूप होतं ते एकदम रवाळ होतं, तर ते मिक्स होणार नाही यासाठी थोडंसं मी तूप गरम केले. आणि आता ते तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर तूप मी अर्धी वाटी घेतले. तर अशा पद्धतीने आता हे पूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. तर तूप थोडंसं गरम होतं म्हणून मी स्पूनच्या साहाय्याने सर्वात आधी असं पूर्ण मिक्स करून घेते आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं कणकेचा जसा गोळा असतो तसं मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त सैलसर पण नाही मळायचं आणि खूप घट्ट पण नाही आणि मळताना खूप जास्त प्रेशर पण नाही द्यायचं, अलगद अलगद हाताने आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जसं की मी आता तुम्हाला दाखवते सेम तसंच अशा पद्धतीने छान आता कणिक मळून झाल्यानंतर याची मी बनवणार आहे बालुशाही.
तर आता मळलेलं कणिक साईडला ठेवले आणि आता इथं पाक बनवण्यासाठी मी 2 वाटी साखर घेतली आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाक जास्त कडक नाही करायचा, नॉर्मलच ठेवायचा. तर अशा पद्धतीने बघा आता मी इथे पाकसुद्धा लगेच बनवून घेणार आहे आणि खूप छान म्हणजे एकदम भारी झाली होती बालुशाही. मलासुद्धा वाटलं नव्हतं की मी एवढी छान बनवू शकेल आणि मला आधी वाटायचं की खूप अवघड असते की काय, पण खूप सोपी, मम्मीने सांगितली तर तशा पद्धतीने मी बनवलेली आहे. तर थोडंसं जास्त वेळ चाचणी येईपर्यंत ठेवायचं. तर आणि याच्यामध्ये ना क्रिस्टल्स तयार होतात, त्यामुळे मी थोडंसं लिंबू पिळले. अजून थोडंसं पिळायला पाहिजे होतं पण एक दोनच थेंब पिळलेत, जेणेकरून क्रिस्टल होणार नाहीत. आणि अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने चेक करायचं की हे चाचणी झाली आहे की नाही. थोडंसं जास्त जर असं चिकट लागत असेल हाताला तर ती चाचणी झालेली असते, पण अजिबात चिकट लागत नव्हतं. त्यामुळे मग बराच वेळ मी असं उकळू दिलं आणि फायनली मग एक 10 ते 15 मिनिटांनंतर याची चाचणी झाली. तर मग आता इकडे मी बालुशाही बनवणार आहे. गरम गरम बालुशाही तळली की लगेच पाकामध्ये टाकायची. एकदम छान पद्धतीने पाक मग बालुशाहीमध्ये मुरला जातो. तर जसं की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसते, मी हाताच्या साहाय्याने अशी नॉर्मली एक लिंबू असतो छोटं, तेवढ्या साईजचं कणिक घेतले आणि गोल गोळा करून हाताच्या साहाय्याने म्हणजे बोटाच्या साहाय्याने प्रेस केले. तर अंगठ्याने नॉर्मली प्रेस करायचं. अशा पद्धतीने आता सगळ्या बालुशाह्या बनवून घ्यायच्या आणि 3-4 3-4 टाकून तळून घ्यायच्या. तर खूप म्हणजे खूप भारी झाल्या होत्या, मी सांगूसुद्धा शकत नाही, एवढ्या छान झाल्या होत्या आणि मला तर खूप आवडल्या. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. घरच्या घरी आपल्याकडे जर हे 2-3 पदार्थ सामान असेल तर एवढ्यामध्येच आपण इझिली अशी छान पद्धतीने बालुशाही बनवू शकतो. लवकरसुद्धा होतो आणि आपल्याला अर्जंटमध्ये जर कधी गोड खायची इच्छा झाली किंवा गोड काही पाहिजे असेल तर पटकन असं आपण बनवू शकतो. तर छान आहे. तर अशा पद्धतीने बघा मी सगळ्या बालुशाही इथे तळून घेत आहे. तर बघा मी इथे 4 बालुशाही टाकली आहे आणि थोडंच होतं, म्हणजे जसं की तुम्ही पाहिले पीठ कमी होतं, त्यामुळे मी छोट्याच कढईचा वापर केला की कमी कमीच बालुशाही बनवायच्या म्हणून. तर अशा पद्धतीने 4-4 बालुशाह्या टाकून मी तळून घेत आहे. तर एकदम गॅसची जी फ्लेम आहे ती बारीक ठेवायची आणि त्यानंतरच तळायची, म्हणजे आतमध्येपर्यंत पूर्ण चांगलं तळलं जातं आणि बारीक फ्लेमवरती ठेवूनच चांगलं तळून घ्यायचं. तर आता जसं की तुम्ही पाहत आहात मी एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि त्यावरतीच असं छान पद्धतीने मंद आचेवरती तळून घेत आहे. बालुशाही तळून झाली की लगेच साईडलाच मी तुम्ही पाहिले की पातेलं ठेवले आणि त्या पातेल्यामध्ये लगेच टाकून घ्यायची, जेणेकरून बालुशाहीमध्ये पूर्ण आतपर्यंत पाक मुरला जातो. आणि जर पाक आतमध्ये पर्यंत चांगला मुरला तरच त्या बालुशाहीची टेस्ट लागते, नाहीतर मग काहीच टेस्ट लागत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने सर्व आता बालुशाही बनवून घेते. तर माझ्या मम्मीने सांगितलं की अजून थोडंसं लालसर तळायला पाहिजे होतं, पण मला एवढंसं ठीक वाटलं आणि खायलासुद्धा छान लागलं, त्यामुळे मी असंच तळलं. जर आपल्याकडे खायचा कलर असेल तर तो पण आपण याच्यामध्ये घालू शकतो, म्हणजे थोडासा अजून छान कलर येईल. तर अजून परत एकदा मी दाखवते की असं बोटाच्या साहाय्याने आपण इझिली याचा असा गोल करायचा आणि असं मध्ये प्रेस करायचं. तर अशा पद्धतीने छान छान मी आता सगळ्याच बालुशाह्या राहिलेल्या बनवून घेते.
तर फायनली इथे माझ्या 15 ते 16 बालुशाही बनवून झाल्यात, पण थोडेसे क्रिस्टल आलेत, कारण त्याचं कारण म्हटलं तर पाक थोडा माझा जास्त वेळ जास्त चिकट झाला, तर थोडासा कमी याच्यावरतीच मी बंद करायला हवा होता. पण चला ठीक आहे, खायला मात्र छान लागली, फर्स्ट ट्राय होता. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा, जमल्यात की नाही ते पण. आणि थोड्या वेळानंतर लगेच मग मी माझं रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर अशा पद्धतीने आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.